साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आले तुझ्यासवे परिपूर्ण मीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. सुरुवात करते तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 15. श्रीराम तिला शोधण्यासाठी त्या माणसासोबत निघाला. तो माणूस चांगला आहे की वाईट आहे हे काहीच वेळात त्याला समजणार होतं, पण तोपर्यंत एक बुरखा पांघरणं गरजेचं होतं, जो त्याने ऑलरेडी शाहिद नावाचा घेतला होता. श्रीराम मुग्धाला शोधायला मुंबईला निघाला त्यावेळी श्रवणचा एक फोन त्याला येऊन गेला होता. त्याला मेसेज करून तो आणि मुग्धा बाहेर असल्याचं त्यानं घरी सांगितलं होतं. उगाचच घरातले या बातमीने त्याला पॅनिक व्हायला नको होते. त्या आत तिला शोधता आलं तर तिला डायरेक्ट घरी नेता येईल असा त्याचा मनसुबा होता. एवढ्यात ते एका मोठ्या शिपपर्यंत पोहोचले. ए, तुझे सिक्युरिटी गार्ड का जॉब जमेगा क्या? त्या माणसाने विचारलं. हाँ, क्यों नहीं, वैसे भी मेरा मार्शल आर्ट हुआ है, श्रीराम म्हणाला. ओ, वैसे क्या क्या हुआ है तेरा? तू सच में कोई अंडरकवर एजेंट तो नहीं है ना? कौन अंडरकवर? क्या बोले आप? अब वो क्या होता है? तो अनजान होऊन काहीच माहिती नाही असं दाखवत बोलला. ओ, तुझे पता ही नहीं, चल छोड़, यहीं पे रुको, मैं मेरे सर को पूछ के आता हूँ. ओके, मैं यहीं पे हूँ साहब, म्हणत श्रीरामने सगळीकडे नजर फिरवून घेतली. तो माणूस मात्र वरती शिपवर निघून गेला. तोपर्यंत आजूबाजूला काही संशयास्पद आढळते का किंवा मुग्धाचा काही पत्ता लागतोय का हे श्रीराम पाहत होता. त्या वेळात त्याने त्याचा मोबाईल फोन एकवार काढला आणि वेदला सगळी माहिती पुरवली. एक फेक ID तयार करून पाठवायला सांगितला, जो शाहिद शेख या नावाने असणार होता. मुग्धाचा मोबाईल आता नेमका सिग्नल दाखवत नव्हता. नक्की काय प्रॉब्लेम झाला असेल याची त्याला कल्पनाही करता येत नव्हती. केवळ कल्पनेनेही त्याला टेन्शन येत होतं. बरं, काहीतरी करून सकाळी जाणाऱ्या त्या प्रत्येक शिपबद्दल माहिती मिळवणंही तितकंच गरजेचं होतं, ज्यात कोणत्या तरी शिपमध्ये ते मुग्धाला नेणार याची त्याला पुरेपूर खात्री होती. तो तिथंच उभा राहून बाकी सगळीच तजवीज करत होता. एवढ्यात मघाचा तो माणूस आणखी एका माणसासोबत परतताना दिसला. साहब, यही है वो बंदा जिसको काम की जरूरत है. ए, क्या नाम है तेरा? तो त्याचा आलेला साहेब विचारत होता, जो दिसायला तरी चांगला सभ्य वाटत होता.
मेरा नाम शाहिद शेख है जी. चलो अपना आईडी दिखाओ. आईडी वो तो नहीं है अभी मेरे पास, लेके नहीं आया था ना. श्रीराम त्याचे तरीके अगदी खुबीने लढवत होता. तो मैं कैसे मान लूँ तू सच में शाहिद ही है? तो मैं कैसे मान लूँ तू सच में शाहिद ही है? कोई टेररिस्ट होगा तो क्या करेंगे हम? हाँ, गवर्नमेंट को क्या जवाब देंगे? तो माणूस म्हणाला, क्या बात कर रहे हो साहब, मैं आपको टेररिस्ट लग रहा हूँ? तो हसत बोलला, लगने के लिए तो कुछ भी लग सकते हो, वैसे हमें कोई भी परेशानी नहीं चाहिए. कोई एक आईडी दिखाओ, तुरंत काम पे ले लेंगे. अच्छा ठीक है ना, क्या है कि मैं मेरा सारा सामान लेके नहीं आया हूँ, सुबह लेके आ जाऊंगा, चलेगा? ओके, पर एक भी दिन छुट्टी नहीं मिलेगी समझा, और तनख्वाह 30,000, चलेगा? हाँ ठीक है साहब, यह बढ़िया रहेगा. वैसे काम क्या करना है? श्रीरामने मेन गोष्ट विचारली. तुझे काम क्या है वो ये बताएगा. अमन तू बता इसको, सब ठीक से बता देना इसको, मैं चलता हूँ अब. हाँ साहब, म्हणत तो श्रीरामकडे वळला. सुन शाहिद, यहाँ पे तेरा एक ही काम है. वहाँ ऊपर एक कमरा रहेगा, वहाँ की देखरेख करनी है. कौन अंदर आता है कौन नहीं, क्या चल रहा है, ये सब जानने की तुम्हारी कोई ज़रूरत नहीं है. बस जो बोला है वही करना है. वहाँ पे तुझे सिक्योरिटी का काम करना है. तेरे साथ और एक बंदा है, तुझे बंदूक भी प्रोवाइड किया जाएगा. तेरा सामान लेके आना और फिर इस नंबर पर कॉल करना. ध्यान रखना, ये शिप सुबह 5 बजे निकलने वाली है, तो तब तक तेरा सामान तैयार कर. और हाँ, आईडी का ध्यान में रखना, वो नहीं रहेगा तो ये साहब तुझे काम पे नहीं रखेंगे. त्याने त्याचा चिठ्ठीवर लिहिलेला नंबर त्याला दिला आणि हे सगळं सांगितलं. जी जी, आप बिल्कुल फिक्र मत करो, मैं सुबह के 5 बजे से पहले यहाँ आ जाऊंगा. हाँ ये ठीक रहेगा, चलो अब निकलो यहाँ से. जी जी, म्हणत तो तिथून निघून थोडं बाजूला येऊन थांबला. बराच वेळ तिथेच थांबून शिपवर चाललेली हालचाल पाहत होता, पण तिथं फारशी काही हालचाल दिसत नव्हती. एक अर्धा तास तिथेच थांबून तो त्याच्या कारजवळ आला. कारमधून त्याच्या मागच्या मिशनसाठी वापरलेला एक जुनाच फोन काढला, जो आता त्याला वापरता येणार होता. आता त्यासाठी नवीन सिमची गरज होती. ID तयार होऊन येतच होतं. शिवाय जे काही संरक्षणासाठी इतर वस्तू मिळणार होत्या त्या शिपवरही व्यवस्थित नेण्याची गरज होती, अगदीच कोणत्याही संशयाशिवाय. थोडं अवघड होतं, पण कठीण मात्र नव्हतं.
रात्रीचे 1 वाजत आले होते, पण श्रीरामच्या डोळ्यावर झोप मात्र अजिबात नव्हती. त्यात जेव्हापासून तिच्या फोनचं लोकेशन कळत नव्हतं तेव्हापासून त्याला आणखीनच टेन्शन वाटू लागलेलं. दूरवर पसरलेला अंधार आणि खाली दूरवर पसरलेला समुद्र, नजर जाईल तिथपर्यंत काळभोर पाणीच दिसत होतं. त्यात आजूबाजूला पडणाऱ्या शिपचे आणि त्यावर लागलेल्या लाईट्सचे पडलेलं प्रतिबिंब तेवढं दिसत होतं. कुठून तरी मध्येच दुरून येणाऱ्या शिपचा हॉर्नचा आवाज येत होता. काळ्या कुट्ट आकाशात सगळीकडे चांदण्या टिमटिमत होत्या आणि त्या क्षणाला मुग्धाच्या आठवणीने त्याला बेचैन होऊ लागलेलं. ती कशी असेल या काळजीने त्याचा जीव टांगणीला लागलेला. तिला कसंही करून या क्षणाला शोधून काढावं आणि तिला मिठीत घ्यावं असं वाटत होतं, पण हे सगळंच अशक्य होतं. काहीतरी दूर जाते या जाणीवेने मनाला तीव्र यातना होत होत्या. मुग्धा, तू जिथं आहेस तिथं फक्त सुखरूप अस. तुला तुझं रक्षण करायलाच लागेल. मग मी आहेच, मी तुला शोधून काढेन, पण तोपर्यंत तू स्वतःला सेफ ठेवणार आहेस. हेच तो मनोमन बोलत होता आणि त्या गुड वाईब्स तिच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. तिचा फोन नेमका आता का बंद झाला? का बॅटरी संपली? का त्या लोकांनी तिचा फोन बंद केला किंवा घेतला असावा? का आणखी काय कारण असावं हे मात्र कळायला काहीच मार्ग नव्हता. एवढ्यात त्याला वेदचा फोन येऊ लागला. त्यानं तो उचलला. हॅलो वेद, बोल. श्री, मी 1:05पर्यंत पोहोचतोय. मीही तुझ्यासोबत येतोय. नाही वेद, माझ्याकडे वेळ नाहीये आणि मी सगळं बघतो. तू इथं पोर्टवर राहून फार तर माझी मदत कर, ते जास्त महत्त्वाचं राहील. मी मुग्धाच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. अरे तुला कळतं का, तू एकटा हे सगळं कसं करणार आहे श्री? माझा प्लॅन झालाय वेद. एकतर तिचा फोन आता लोकेशन दाखवत नाहीये, त्यामुळे तिला शोधणं अवघड जातंय. तुला बाजूला राहून माझी मदत करावीच लागेल. माझं प्लीज ऐक. आणि तसंही पहाटे 5ला ती शिप इथून निघणार आहे. मला तिथं त्या आधी हजर राहायचं आहे. ठीक आहे, पण मला भेटल्याशिवाय तू जाणार नाहीयेस. हवं तर मी त्याआधी पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तू इथं वेळेत पोहोचलास तर तुला मी भेटेन, नाही तर मी एकटाच जाईन. आणि हो, आठवणीने मी सांगितलेल्या गोष्टी पाठवल्या आहेत ना? हो श्रीराम. बरं, मग तो माणूस कधीपर्यंत येईल? तोही 1-1.5 तासात पोहोचेल तुझ्यापर्यंत. चल मी ठेवतो, मी पोहोचतो 2.5 तासात, म्हणत त्याने फोन ठेवला. 1-1.5 तास कारमध्येच तो तसाच झोपून राहिला. येणाऱ्या फोनच्या व्हायब्रेशनने त्याला जाग आली. तो माणूस पोर्टजवळ पोहोचला होता. त्याला एका स्पेसिफिक ठिकाणी भेटायला सांगून तो त्याला तिथं भेटायला गेला.
त्याचं फेक ID card, एक सिम कार्ड, एक सुरा, गरज पडली तर 3 ते 4 बॉम्ब, 2-3 कपड्यांचे जोड, रस्सी आणि बंदुकीच्या गोळ्या आणि असंच त्याला आवश्यक ते सामान त्याला मिळालं होतं. तो माणूस तिथून निघून गेला आणि काहीच वेळात वेदही तिथं पोहोचणार होता. सो तो त्याची वाट पाहत तिथेच थांबला. तिथेच एक चहा वगैरे घेऊन तो वेदची वाट पाहू लागला. एक तासाने वेद तिथं पोहोचला. श्री, तू माझं ऐक, एकटा नको जाऊस यार, मी येतो तुझ्यासोबत. आणि ना जाणो मी त्या परिस्थितीत अडकलो तर तूही अडकणार आहेस का? मी अडकलो तर तू तरी तिला वाचवशील यार वेद, म्हणून म्हणतोय मी. आपण दोघंही मिळून वाचवू ना मग तिला. तसंही मी आपल्या सरांशीही बोललोय, पोलीस स्टेशनमध्येही कंप्लेंट केली आहे. सध्या मुग्धा किडनॅप झाली आहे, ही बातमी बाहेर जाणार नाही. शिवाय ते आपल्या मदतीला पोलीसही पाठवणार आहेत. पण जर आपल्याला आपल्या हद्दीत हे काम करता आलं नाही तर तिकडचा कायदा लागू होईल. मग ही बातमी जास्त काळ बाहेर येण्यापासून राहणार नाही. समजतंय का तुला किती रिस्की होईल हे? मला काही माहीत नाही वेद, मला काही झालं तरी चालेल, पण मी मुग्धाला काही होऊ देणार नाही, मला एवढंच माहिती आहे. आणि कसं श्री, तूच म्हणालास ना आता तिचा फोन नंबरही लोकेशन दाखवत नाहीये, मग कसा शोधणार आहेस तू तिला एकटा? तो दाखवेल वाट. वेद, हे बघ, काहीतरी गडबड आहे, मी कदाचित जवळ पोचलोय. मला कळेल तसं तसं तुला सगळं कळवत राहीन. तू इथंच पोर्टच्या आसपास राहा. ओके? ओके, ठीक आहे. तू ऐकणार नाहीस मला माहिती आहे. वेदनं श्रीरामला आलिंगन दिलं आणि त्याच्या पाठीवर थोपटलं. दोघंही मित्र भेटले आणि अखेर श्रीराम त्याचं सामान घेऊन त्या शिपच्या दिशेने निघाला. श्रीरामनं वस्तूंची जुळवाजुळव केली आहे. बघूया आता तो मुग्धापर्यंत कसा पोहोचतोय. त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.